नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठी पाच या पर्वाची सर्वांच्या नाकात दम आणणारी nikki tamboli हिच्या खऱ्या आयुष्याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. पण त्याआधी marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो, nikki tamboli हिने बिग बॉस मराठीच्या घरात एंट्री घेताच धिंगाणा घातला. तिने पॅडी कांबळे यांचे देखील खूप मोठे अपमान केले आहे. एवढंच नाही तर ती आज टॉप फाईव्हपर्यंत जाऊन पोहोचली आहे. निक्की तांबोळीमुळे हा सीझन खूपच चर्चेचा विषय ठरत आहे. निक्कीला सर्वात कमी वोटिंग पडून देखील तिला या घरात कसं काय टिकवून ठेवलं याचा सगळ्यांना धक्का बसला आहे. ती लवकरात लवकर या बिग बॉसमधून बाहेर पडावी असे प्रेक्षकांनी विनवणी केली आहे. मात्र बिग बॉसने कुणाचंही ऐकलं नाही. तर आज आपण तिच्या बॉयफ्रेंडविषयी जाणून घेणार आहोत. मित्रांनो, nikki tamboli हिचे एक नाही, दोन नाही तर अनेक बॉयफ्रेंड आहेत असे म्हटले जाते. बिग बॉस हिंदीमध्ये देखील तिने बॉयफ्रेंड प्रतीक सहजपाल याच्याशी खूपच जवळीक साधली होती. मात्र ह्या वर्षी ती पुन्हा अरबाज पटेल याच्याशी जवळीक साधताना दिसते आहे. त्यामुळे निक्कीने आतापर्यंत किती बॉयफ्रेंड बनवले असा प्रश्न नेटकऱ्यांना पडला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला बिग बॉस मराठीच्या घरातील nikki tamboli ही आवडते का? कमेंटमध्ये नक्की सांगा.